जगामध्ये हिरे कसे सापडतात? एका बाजूला हे सगळे दगड आहेत ज्याच्यातून हिरे सापडतात किंवा ज्या खाणीमध्ये सापडतात. खाणी त्याच असतात, काही ठिकाणी हिरे, काही ठिकाणी दगड सापडतात. त्या बाजूला सगळे दगड होते आणि त्या दगडांसोबत सापडणारे हे सगळे वाईड व्हरायटी ऑफ हिरे आहेत. लक्षात घ्या, खाण तीच आहे, जमीन तीच आहे, पृथ्वी तीच आहे. जो जेवढा जास्त दबाव सहन करेल त्याचं तेवढेच कॅरेट्स वाढतात आणि त्याचं रूपांतर हिऱ्यामध्ये होत असतं. आणि म्हणून आमच्यासारखी माणसं कधी बदनामी, अपप्रचार, अफवा यांना घाबरत नाहीत, कारण जेवढे तुमच्या पदरामध्ये दबाव येतो, जेवढं तुमच्यावरती तणाव येतो, त्याचंच रूपांतर तुमच्या आयुष्यामध्ये हिऱ्यामध्ये होत असतं. एका बाजूला हे दगड आहेत आणि एका बाजूला हे हिरे आहेत आणि हे सगळे दुर्मिळ दुर्मिळ हिरे आहेत जगातले, ते मी तुम्हाला दाखवतो.
In its pure state, corundum is colorless. But every now and then a few chromium atoms get trapped as impurities by a growing corundum crystal, producing a ruby.
हिऱ्यांची जत्राच इकडे. जगातील वेगवेगळ्या खाणींमध्ये सापडलेले विविध प्रकारचे हिरे या ठिकाणी प्रदर्शनामध्ये ठेवलेले आहेत. <clears throat> एकदम दुर्मिळ दुर्मिळ हिरे तुम्ही बघू शकता. या बाजूला दगड्स आहेत, <clears throat> हे सुद्धा दगड अतिमौल्यवान आहेत. नियम एकच आहे, जो जेवढा दुर्मिळ तो तेवढा महाग, जो जेवढा दबाव सहन करू शकतो तो तेवढा <clears throat> किमतीवान होऊ शकतो. आणि अशा प्रकारचं हे म्युझियम आणि खूप दुर्मिळ दुर्मिळ हिरे पण आपल्याला पाहायला मिळतात. त्याचंही तुम्हाला एक छोटंसं फुटेज मी दाखवायचा प्रयत्न करतो, कारण इथे ओपन टू ऑल आहे.
Chỉ có đeo này cái tay con nó già.
खूप दुर्मिळ दुर्मिळ प्रकारचे असे हे हिरे.
Those are my birthstones right next to it.
I'm over here. I'm gonna be sitting out there. I gotta sit down for a minute. I'm so
<clears throat>